नमस्कार. जेव्हा तुम्ही काकडी, टोमॅटो, गाजर अशा कच्च्या भाज्या खाता तेव्हा नुसते स्लाइस करून खाण्यापेक्षा त्यापासून कोथिंबीर, सॅलेडसारखे इतर पदार्थ बनवून त्याचे सेवन करा. नुसते काप खाण्यापेक्षा पारंपरिक पद्धतीनं कोशिंबीर बनवून खाल्ल्यास त्यातील पोषक घटक तुम्हाला मिळतात. याशिवाय चवही चांगली लागेल. दुधी, बटाटा या भाज्या डाएटच्या नावाखाली नुसत्या उकळून खाण्यापेक्षा पारंपरिक पद्धतीनं फोडणी देऊन डाळी, मसाले घालून बनवल्यास त्याचे जास्त फायदे मिळतील. मसाल्यांमधील मायक्रोन्यूट्रियंट्स शरीराला पोषक मिळण्यास फायदेशीर ठरतात. नंबर 1, घरच्या घरी दही बनवा. घरी दही बनविण्यासाठी सिरॅमिक्सची भांडी वापरा. यासाठी कोमट दुधात 1 ते 2 थेंब दह्याचे थेंब घाला आणि ढवळा. नंतर 4-5 तासांसाठी तसंच ठेवून द्या. जर तुम्हाला सकाळी दह्याचे सेवन करायचे असेल तर रात्री दही लावा आणि रात्री हवं असेल तर सकाळी दही लावा. नेहमी ताजं दही खाण्याचा प्रयत्न करा. जेव्हा तुम्ही बाहेरून दही आणता तेव्हा त्यात प्रोबायोटिक गुणधर्म असतीलच असं नाही. नंबर 2, होममेड स्नॅक्स तयार ठेवा. लाडू, मठरी, खारी, पुरी असे पदार्थ घरीच तयार केलेले तयार ठेवा. कारण आपण सगळेच कोणत्या ना कोणत्या कामात व्यस्त असतो, त्यामुळे प्रत्येक वेळी खायला काहीतरी बनवायला वेळ नसतो. त्यामुळे हेल्दी नाश्ता घरीच तयार ठेवा. चिवडा, पुरी यांसारखे संध्याकाळचा नाश्त्याचे पदार्थ तयार ठेवण्यास भूक लागल्यानंतर खाता येत शकतात. वेगवेगळ्या आकाराच्या भांड्यांचा वापर, वेगवेगळ्या आकाराच्या कढया, पातेल्या असाव्यात. कारण जर कमी लोकांचे जेवण बनवायचं असेल तर लहान भांड्यांचा वापर केला जाऊ शकतो, जेणेकरून अन्न वाया जाणार नाही. नंबर 3, डाळी ठेवण्यासाठी काचेच्या बरण्यांचा वापर करा. डाळी ठेवण्यासाठी काचेच्या बरण्यांचा वापर करू शकता. यामुळे कोणत्या बरणीत काय ठेवलं हे सहज कळतं. मिसळ, उसळ, उपमा तयार करण्यासाठी कडधान्यांचा वापर सहज करता येऊ शकतो. आहारात वेगवेगळ्या कडधान्यांचा, डाळींचा समावेश असायलाच हवा, कारण यामुळे आहारात विविधता येऊन शरीरातील पोषक घटकांची कमतरता दूर होते.
तुम्हाला जर ही व्हिडिओ आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा आणि जास्तीत जास्त शेअर करा. आपलं स्वयंपाकघर या चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून तुम्हाला सगळ्या व्हिडिओ पाहायला भेटतील आणि बेल आयकॉन नक्की प्रेस करा, कारण तुमच्यापर्यंत आपली व्हिडिओ सगळ्यात आधी पोहोचेल. असाच सपोर्ट करत राहा. Thank you, धन्यवाद, खुश रहा.